सातपूर शिवजन्मोत्सव सोहळा दोन हजार सव्वीस समितीच्या वतीनं आज सकाळी अशोकनगर रोडवरील सावरकर नगर जाणता राजा मैदानावर सर्व पक्षीय नगरसेवक, नगरसेविका, सामाजिक कार्यकर्ते तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत ब्रह्मवृंदांच्या साक्षीने विधिवत शिवपूजन करून व्यासपीठाच्या बांधकामाचा शुभारंभ सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दरम्यान उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सातपूर शिवजन्मोत्सव समिती आयोजित भव्य रोजगार मेळाव्याचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी समिती पदाधिकाऱ्यांच्या हस्ते उपस्थित मान्यवरांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तर रोजगार मेळाव्याच्या उल्लेखनीय कार्याबद्दल युवा शक्ती फाउंडेशनच्या वतीनं सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी रवींद्र देवरे यांनी सर्वांचे स्वागत केले. युवा शक्ती फाउंडेशनचे वैभव कुलकर्णी यांनी सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या कार्याचे कौतुक व्यक्त केले.
आपल्या एम I D सीमधील नामांकित कंपन्या आलेल्या आहेत. दहावी, बारावी, I T I, degree, diploma जे मुलं असतील त्या मुलांना रोजगार मिळावा हा आपला हेतू. या समितीच्या माध्यमातून आत्तापर्यंत सगळे कामं आणि सगळे कार्यक्रम हे उच्च प्रतीचे झालेले आहेत. आज हा रोजगार मिळावा, जास्तीत जास्त मुलांना रोजगार मिळावा यासाठी आमचे वैभव कुलकर्णी साहेब, गिरीश लाड साहेब आणि विजय देसाई साहेब यांच्या सहकार्याने आणि आमचे मॅनेजमेंटची जी काही टीम आली असेल, सिन्नरचे एम I D सीवाले असतील, अंबडवाले असतील किंवा सातपूरवाले असतील, मी सर्वांचं हार्दिक स्वागत करतो.
हा एक अतिशय उल्लेखनीय अ, उपक्रम जे आपण जयंत्या म्हणल्यानंतर बघतो की डी जे लावणं किंवा बाकीच्या सगळ्या एक दिवसाचा कार्यक्रम करायचा आणि त्या सगळ्या अ, उपक्रमांना आपल्या महापुरुषांचा जे संदेश आहे किंवा कुठल्याही गोष्टी त्या पो- न पोचवता वेगळ्या पद्धतीनं करतात, तर त्याला एक अपवादात्मक उदाहरण आणि चांगलं उदाहरण म्हणून जे अ, आज सातपूर शिवजन्मोत्सव समितीने रोजगार मेळाव्याचं आयोजन केलंय ते अतिशय उल्लेखनीय आहे. आणि या रोजगार मेळाव्याच्या अ, अनुषंगानं आज युवाशक्ती फाउंडेशन असेल आणि बाकीच्या सर्व कंपन्यांना त्यांनी आज इथं इतक्या उमेदवारांना, उमेद घेऊन आलेल्या उमेदवारांना रोजगाराची संधी उपलब्ध करून कंपन्यांना सुद्धा एक चान्स दिला आणि उमेदवारांना सुद्धा एक चान्स दिला. त्या स त्याबद्दल युवाशक्ती फाउंडेशनतर्फे आम्ही जा- सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या पूर्ण कार्यकारी अ, मंडळ असेल, अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि याच्यासाठी लाभलेल्या सगळ्या प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रूपात ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमाला अ, सहकार्य केलं आणि संकल्पना जी दिली रविभाऊ देवरेंनी, त्या सर्वांचा एक अ, टोकन रूपी म्हणजे सत्कार करण्यासाठी मी.
सातपूर शिवजन्मोत्सव समिती आयोजित या भव्य रोजगार मेळाव्यात तब्बल पाच हजार तरुण तरुणींना ऑन-द-स्पॉट नोकरी मिळवून देत तत्काळ जॉईनिंग लेटर देण्याचा मनोदय व्यक्त करीत प्रबळ इच्छाशक्ती आणि शिवरायांची प्रेरणा रोजगारातून घडवूया आत्मनिर्भर पिढीची रचना हा मूलमंत्र जोपासला आहे. तर सर्वपक्षीय, सर्वधर्मीय नागरिकांना सोबत घेऊन सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे सर्व पदाधिकारी अतिशय चांगले धार्मिक आणि सामाजिक कार्य करीत असल्याचे ज्येष्ठ नगरसेवक दिनकर पाटील यांनी यावेळी सांगितले.
जिजाऊ, शिवछत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांना त्रिवार अभिवादन. सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या माध्यमातून गेल्या नऊ वर्षापासून सातपूर समिती अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी शिवजन्मोत्सव समितीचा राबवतात. सगळ्या जाती धर्माचे बंधू भगिनींना बरोबर घेतात, सर्व पक्षीय कार्यकर्ते बरोबर घेऊन अतिशय चांगला कार्यक्रम, अतिशय चांगलं नियोजन या ठिकाणी केलं जातं. आजसुद्धा मंडपाचं भूमिपूजन या ठिकाणी होतं आहे आपल्या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत. आणि आपण सर्व सातपूरकरांनी बंधू भगिनींना विनंती आहे, जे जे आपल्या सभासद झालेत सगळ्यांनी या समितीला सहकार्य करा. या समितीचे अध्यक्ष दीपक वाकचौरे, माझी बहीण कार्याध्यक्ष अंकिता शिंदे, नको तिच्या नवऱ्याचं नाव घ्यावं लागेल बाबा, अंकिता महेंद्र शिंदे हे माझी बहीण इथं कार्याध्यक्ष झालेली आहे. आणि सर्व समिती अतिशय चांगली कामकाज चांगलं चालू आहे. असं जे एकोणीस फेब्रुवारीपर्यंत सर्व कार्यक्रम जे आयोजित केले त्या कार्यक्रमांना संपूर्ण सातपूरकरांनी उपस्थित राहावं अशी विनंती करतो. Yuva Shakti skill India private limited यांचे जनरल मॅनेजर गिरीश लाड आणि कुलकर्णी साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना सुद्धा खूप धन्यवाद. सर्व नाशिक शहर व जिल्ह्यातील जी मुलं गरजू आहेत, शिक्षण घेतलेले आहेत, त्यांना ते फ्रीमध्ये शिक्षणही देतात आणि नोकरी पण देतात. साहेब, आम्ही तुमचा जयंती झाल्यावर परत एक चांगला मोठा कार्यक्रम शहरात घेऊ आम्ही सर्व.
या व्यासपीठ भूमिपूजन सोहळा तसेच भव्य रोजगार मेळाव्याप्रसंगी युवा शक्ती फाउंडेशनचे प्रमुख वैभव कुलकर्णी, गिरीश लाड, विजय देसाई यांच्यासह विविध कारखान्यांचे व्यवस्थापक, ज्येष्ठ नगरसेवक दिनकर पाटील, विश्वास नागरे, समाधान देवरे, नितीन निगळ, भागवत आरोटे, नगरसेविका इंदुबाई नागरे, माधुरी बोलकर, नयना जाधव, सोनाली भंदुरे, मानसी शेवरे, भारती धिवरे, संगीता घोटेकर, सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष दीपक वाकचौरे, कार्याध्यक्ष अंकिता महेंद्र शिंदे, उपाध्यक्ष संदीप तांबे, उपाध्यक्षा श्रद्धा संदीप भोसने, सरचिटणीस निलेश भंदुरे, सचिव ऋषिकेश पाटील, सहसचिव भरत शिरसाट, प्रसिद्धी प्रमुख रवींद्र एरंडे, ॲडव्होकेट महेंद्र शिंदे, जीवन रायते, सचिन गांगुर्डे, मुन्ना तुपे, प्रवीण नांगरे, किशोर निकम, हिरामन रोकडे, नाना सावळे, पोपट जेजूरकर, बाळासाहेब जाधव, रामहरी संभेराव, राजू पाटील, संजय राऊत, निलेश जाधव, संदीप भोजने, वैभव ढिकले, लोकेश गवळी, गौरव जाधव, ज्योती देवरे, अलका गायकवाड आदींसह कोर कमिटीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.